shrigurudevdatta, shriswamisamarth. आजची मौनी अमावस्या ही फार मोठी अमावस्या आहे. जर विनाकारण आपल्याला कोणी त्रास देत असेल किंवा शत्रूंचा नाश करण्यासाठी शत्रू आपल्याला त्रास देत असेल तर आपण हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, पीठ घ्यायचं आहे, पीठामध्ये केशर घालून त्याचा दिवा बनवायचा आहे. तो दिवा हनुमान मंदिरात जाऊन ठेवायचा आहे. सोबतच एक विड्याचे पान घ्यायचे आहे, ते हनुमानाला अर्पण करायचे आहे आणि एक तेलाचा दिवाही म्हणजेच त्या दिव्यामध्ये तेल घालून तो दिवा लावायचा आहे. तसेच हनुमानाचे अष्टक म्हणायचे आहे. हनुमान मंदिरात जाऊन हनुमानाचे अष्टक म्हणायचे आहे आणि हनुमानाला असे म्हणायचे आहे की जो कोणी शत्रू मला त्रास देत आहे त्याच्यापासून माझी सुटका कर, तसेच माझी मुले व माझ्या घरातील व्यक्तींची सुटका कर असे म्हणायचे आहे. तसेच घरातील कोणीही सदस्य आपले ऐकत नसेल किंवा इतरांचे ऐकत नसेल तर त्या व्यक्तींसाठी हा एक नारळाचा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक केसरासहित पूर्ण नारळ घ्यायचा आहे आणि आपल्या मुलाच्या उंची एवढा एक काळा धागा घ्यायचा आहे. तो काळा धागा नारळाला बांधायचा आहे आणि जी व्यक्ती आपलं ऐकत नाही त्या व्यक्तीवरून तो काळ्या धाग्यासहित असलेला नारळ त्या व्यक्तीच्या डोक्यावरून ते पायापर्यंत 5 वेळा उतरायचा आहे. हा उपाय आपल्याला आजच करायचा आहे. समोरच्याला पैसे दिलेत परंतु तो पैसे देत नाही तर हा उपाय करायचा आहे. तर एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्या पानावर 7 सुपारे ठेवायचे आहेत, तसेच 7 लवंगा व एक जायफळ घ्यायचे आहे आणि ते गणपती मंदिरात जाऊन गणपतीच्या समोर ठेवायचे आहे आणि तिथून येऊन लगेचच घरच्या देवासमोर असे म्हणायचे आहे की आमचे अडकलेले पैसे मिळू दे. तसेच हा उपाय आपण केला तर या सर्व संकटापासून आपली मुक्ती होणार आहे. आता नवरा बायकोसाठी सुद्धा एक उपाय आहे, तो म्हणजे कसा की नवरा बायकोमध्ये जर वाद होत असतील, सतत वाद होत असतील तर काय करायचं आहे, एक लाल पेपर घ्यायचा आहे, त्या पेपरवर हळदीने तो पेपर भिजवायचा आहे आणि त्याच्यावर नवरा बायकोचं 16 वेळा नाव लिहायचं आहे आणि त्याच्यावर मेहंदी आणि कुंकू ठेवून ते सुद्धा गणपतीला अर्पण करायचं आहे, तेही गणपती मंदिरात जाऊनच.
नंतर पितृदोषावरही काही उपाय आहेत. म्हणजेच कसं की आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडावर पितृ बसलेले असतात आणि आपल्याला कोणापासून किंवा पित्रापासून त्रास होत असेल तर आपण काय करायचं आहे, एक ग्लास दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि पिंपळाच्या झाडाला ते अर्पण करायचे आहेत आणि पिंपळाच्या झाडाला म्हणायचं आहे की आमच्या घरातील दुःख, क्लेश, अडचणी नाहीशा होऊ दे. आता दुसरा उपाय आहे तो म्हणजे संतान प्राप्ती आणि नोकरीमध्ये यश मिळवण्यासाठी आणि नोकरी प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. पितृदोष म्हणजे काय की तोंडाशी आलेला घास निघून जाणे. म्हणजे पितृदोष असेल तर आपली कोणत्याही प्रकारची प्रगती होत नाही, म्हणून हा उपाय करायचा आहे. आणि संध्याकाळी तुपाचा दिवा देवाला लावायचा आहे, तसेच झाडालाही लावायचा आहे, जो पिंपळाच्या झाडाला लावायचा आहे. आणि झाडाला 3 वेळा चेपल्याने म्हणजेच दाबल्याने ज्या काही आपल्या शरीराच्या पीडा आहेत, दुखणे आहेत ते निघून जातात. त्यामुळे 3 वेळा चेपताना असे म्हणायचे आहे की हे विष्णू नारायणा, माझ्या जीवनातील आजार बाधा दूर होऊ दे, असे म्हणून ते चेपायचे आहे. यामुळे काय होईल तर आपल्या जीवनातील अडीअडचणी, शारीरिक व्याधी, बाधा, जे काही दुःख असेल ते निघून जाण्यासाठी मदत होणार आहे. आणि आपल्याला श्री स्वामी समर्थांवर विश्वास असेल तर आणि इतर गोष्टींवर ज्या काय आता उपाय सांगितले आहेत त्यावर विश्वास असेल, 100% डोळे झाकून तुमची कामे होतील आणि तुमच्या अडचणी समस्या दूर होतील. त्यामुळे तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि स्वामींना म्हणायचं आहे की हे स्वामी समर्था, माझ्या जीवनातील सर्व काही अडचणी दूर होऊ दे, कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि सगळं स्वामींवर सोडून द्यायचं आहे. स्वामी आपल्या सर्व समस्या सोडवून सर्व दोष दूर करतील. धन्यवाद.